Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पिकअप व्हॅनमध्ये चालकाचा संशयास्पद मृत्यू, गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. धुळ्यात नगावबारी परिसरातील घटना. धुळे शहरात सातत्याने खळबळजनक घटना घडत आहेत. गुरुवारी नगावबारी परिसरात रस्त्यावर उभ्या असलेल्या एका पिकअप व्हॅनमध्ये चालकाचाच मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मध्यरात्री उघडकीस आलेल्या या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. असे नेमके काय घडले याबाबत वेगवेगळी चर्चा होते. एम एच पंधरा जे सी सत्तावन्न पंच्याऐंशी या वाहनात मध्य प्रदेशातील नाहरगड येथून लसूण भरून मुंबईकडे जात होते. दरम्यान धुळे शहरातील नगावबारी परिसरात या पिकअप व्हॅनच्या मागील बाजूस चालकाचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह पुढील तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला. अधिक तपास केला असता गणपत शंकर गांगुर्डे असे या बावन्न वर्षीय मृत चालकाचे नाव असून ते नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील रहिवासी असल्याचे समजले आहे. हे पिकअप वाहन याच ठिकाणच्या मुंबई आग्रा महामार्गावरील एका डिव्हायडरला धडकल्याचेही प्रथम दर्शनी आढळून आले. चालकाच्या या संशयास्पद मृत्यूमुळे ही आत्महत्या आहे की घातपात या दिशेने पोलीस तपास करीत आहेत. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.